शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला खरीप पावसाळी कांद्याचे सुधारित पद्धतीनं लागवड करून कमी खर्चात एकरी 18 ते 20 टन, 22 टन उत्पादन घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पुढील सर्व महत्त्वपूर्ण बाबींविषयी मार्गदर्शन करणार आहे. जर तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल किंवा पहिल्यांदाच कांदा पिकाची लागवड करून चांगले उत्पादन घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला आपले एकरी 18 ते 22 टन उत्पादन कशा पद्धतीनं निघणार आहे हे देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. नमस्कार, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे, Sadguru Agro Servicesच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा पिकाच्या लागवडीसंबंधीचे विविध व्हिडिओ आपणास या चॅनलवर पाहता येतील. सुरुवातीला पाहूया कांदा पिकाला लागणारी जमीन, जमिनीची मशागत तसेच हवामान याबद्दल माहिती. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरणी करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून देखील घ्यायचं आहे. त्यानंतर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपल्याला एकरी 8 ते 10 टन चांगला कुजलेला शेणखत, गांडूळ खत, कोंबड खत किंवा ऊसाची मळी किंवा कंपोस्ट खतचा वापर आपल्याला शेतामध्ये करायचा आहे. सर्व खते टाकल्यानंतर एक कुळवाची पाळी किंवा रोटर मारून जमीन आपली भुसभुशीत करून घ्यायची आहे. कांदा पिकाच्या योग्य वाढीसाठी मध्यम ते उष्ण तापमान, त्याच पद्धतीनं मध्यम आर्द्रतेची गरज असते. यानंतर पाहूया कांदा पिकाच्या विविध वाणांविषयी माहिती. खरीप तसेच पावसाळी हंगामात लागवडीसाठी आपल्याला मार्केटमध्ये चांगली मागणी असणारे, चांगला बाजारभाव मिळणारे वाण, रोग व किडींप्रती सहनशीलता असणारे वाण, कमी प्रमाणात सडणारे, त्याच पद्धतीनं चांगली टिकवण शक्ती असणारे वाण, आपापल्या स्थानिक वातावरणात योग्य पद्धतीनं वाढणारे वाण. तर या सर्व गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला वाणाची निवड करायची आहे. वाणाची निवड करण्यासाठी आपण तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला देखील घेऊ शकता. तर यामध्ये आपण पावसाळी खरीप हंगामात लागवडीसाठी काही खाजगी कंपनीच्या सुधारित तसेच संकरित वाहनांची निवड देखील करू शकता. तर याच्यामध्ये आपण येलोरा सीड्स कंपनीचे येलोरा wonder 101, Ellora gold, Ellora China king या वाणाची, पंचगंगा सीडच्या पंचगंगा सुपर या वाणाची निवड करू शकता. त्याच पद्धतीनं जिंदल सीड्सच्या N53 म्हणजेच नाशिक रेड वाणाची, राही नॅचरल सीड्सच्या डार्क रेड प्लस या वाणाची, त्याच पद्धतीनं मालव सीड्सच्या ॲग्रीफाउंड डार्क रेड प्लस या वाणाची, नीलम सीड्सच्या डार्क रेड या वाणाची, नामधारी सीड्सच्या नामधारी NS 101 या वाणाची, तसेच आपापल्या स्थानिक वातावरणात वाढणारे काय गावठी गावरान वाण असतील त्याची देखील आपण पावसाळी हंगामात लागवडीसाठी निवड करू शकता. खरीप हंगामात कांदा लागवडीसाठी लागणारे खात्रीशीर बियाणे खरेदी करण्यासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services डोकी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तर या पद्धतीनं आपल्याला वाणांची निवड करायची आहे. आता पाहूया रोपांची निवड, रोप प्रक्रिया, त्याच पद्धतीनं प्रति एकरीसाठी लागणाऱ्या रोपवाटिकेबद्दल माहिती. जर आपल्याला 1 एकर कांद्याची लागवड करायची असेल तर आपल्याला 40 ते 50 दिवस अगोदर 5 ते 6 गुंठे क्षेत्रामध्ये 2.5 ते 3 किलो बियाणे टाकून रोपवाटिका तयार करायची आहे. तर लागवडीपूर्वी 40 ते 50 दिवस आधी रोपवाटिकेचं व्यवस्थापन करायचं आहे. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी निरोगी रोपवाटिका कशा पद्धतीनं तयार करावी याच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तो व्हिडिओ देखील आपण पाहून योग्य पद्धतीची निरोगी रोपवाटिका तयार करू शकता. कांदा लागवडीपूर्वी रोपांचे वय 45 ते 50 दिवस वयाचे असावे. रोपांची गाठ हरभराच्या आकारा एवढी असावी. रोपाची उंची 5 ते 6 इंच असावी. रोपे लागवडीपूर्वी रोपांचा वरचा 1/3 भाग कापावा. तसेच रोपांच्या जुड्या बांधून छोट्याशा टबमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये M45 Bavistin सारखं बुरशीनाशक तसेच थायमिथोक्झाम सारखं कीटकनाशक टाकून रोपांची मुळे 5 ते 10 मिनिट त्याच्यामध्ये बुडवून ठेवावे. त्यानंतर रोप लागवडीसाठी वापरावे. रोप प्रक्रिया केल्यामुळं रोपांची मर तसेच मुळकोज या रोगांपासून संरक्षण होणार आहे. त्याच पद्धतीनं आपली रोपे लवकर जोमदारपणे शेतामध्ये सेट होणार आहेत. तर या पद्धतीनं लागवडीपूर्वीच तुम्हाला कांद्याची रोपवाटिका तयार करून घ्यायची आहे आणि लागवडीपूर्वी रोप प्रक्रिया करणं देखील गरजेचं आहे. यानंतर पाहूया कांदा पिकाचा लागवड कालावधी, लागवडीची पद्धत, त्याच पद्धतीनं बेसल डोस विषयी माहिती. खरीप पावसाळी कांद्याची लागवड करण्यापूर्वी रोप आपल्याला मे ते जून महिन्यामध्ये टाकायचा आहे. त्याच पद्धतीनं या कांद्याची लागवड आपल्याला जुलै ऑगस्टमध्ये करायची आहे. लागवड करण्यापूर्वी जमीनला एक कुळवाची पाळी मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार 1 ते 2 ट्रॉली सेंद्रिय खत तसेच त्याच्यामध्ये रासायनिक खताचा बेसल डोस मिक्स करायचा आहे. सर्व खते शेतात समसमान फेकून टाकायचे आहे. त्यानंतर आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार बेड पाडून घ्यायचे आहेत. तर उदाहरणादाखल मी तुम्हाला एक रासायनिक खताचा बेसल डोस सांगतो. 1 एकर क्षेत्रासाठी 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, ज्याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन व झिंक आहे, तर या पद्धतीचा खत. त्याच पद्धतीनं एक बॅग 15-15-15 किंवा 16-16-16 हा लवकर लागू होणारा खत, 1 ते 2 बॅग निंबोळी पेंड, एक बॅग ह्युमिक सीविड व मायकोरायझा, एक बॅग फर्टेरा किंवा रिजंट. तर या पद्धतीनं हा सर्व बेसल डोस, सेंद्रिय व रासायनिक खताचा डोस मिक्स करायचा आहे आणि बेड पाडत असताना आपण बेडमध्ये देखील हा खत भरून घेऊ शकतो. पावसाळी हंगामात कांदा लागवडीच्या आपल्याकडे विविध पद्धती आहेत. तर याच्यामध्ये काही शेतकरी 1 फुटाच्या सरी पाडून त्याच्यावर दोन्ही बाजूकून कांदा लावतात. काही शेतकरी कांद्याची छोट्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरणी करतात. काही शेतकरी सपाट गादी वाप्यामध्ये कांद्याची लागवड करतात. तर काही शेतकरी बेडवर सुधारित पद्धतीने लागण करतात. तर या सर्व पद्धतीमध्ये विक्रमी उत्पादन घेण्यासाठी तसेच अधिक टनेज काढण्यासाठी आपल्याला बेड पद्धतीचा अवलंब करायचा आहे. तर यासाठी आपल्याला आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर आपल्याला बेड मेकरनं 4 फुटी, 4.5 फुटी बेड पाडून घ्यायचे आहे. बेडवर आपल्याला दोन 16 mm ठिबकच्या लॅटरल अंथरून घ्यायचे आहे. तर बेडवर आपण कोरड्या बेडवर किंवा बेड ओलवून देखील कांदा रोपांची लागवड त्या ठिकाणी करू शकतो. तर बेडवर आपल्याला दोन रोपांमध्ये 4 इंच, त्याच पद्धतीनं दोन ओळींमध्ये देखील 4 इंचाचं अंतर ठेवून कांद्याच्या रोपांची लागवड करायची आहे. तर 4 फुटी 4.5 फुटी बेडवर आपल्या 10 ते 11 ओळी कांद्याच्या बसणार आहेत. तर या पद्धतीनं हलक्या मध्यम जमिनीसाठी कांद्याची लागवड करायची आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल तर आपल्याला 5 फुटी 5.5 फुटी बेड पाडून घ्यायचे आहेत. त्यावर 20 mmच्या 2 लॅटरल अंतरून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपल्याला दोन झाडांमध्ये 4 इंच तसेच दोन ओळींमध्ये देखील 4 इंचाचं अंतर ठेवून कांद्याच्या रोपाची लागवड करायची आहे. बेडवर आपल्याला 14 ते 16 ओळी कांद्याच्या रोपांची लागवड करायची आहे. तर या पद्धतीनं 4 बाय 4 इंच अंतरावर जर लागवड केली तर एका स्क्वेअर फुटामध्ये आपली कांद्याची 9 रोपे बसणार आहेत. तर दोन बेडच्या मधलं अंतर त्याच पद्धतीनं जमिनीचे बांध असतील, मध्ये झाडे असतील तर ही मधलं अंतर सोडलं तर आपली लमसम कमीत कमी एकरी आपली 3 लाख 3.5 लाख रोपे तर मिनिमम कमीत कमी आपली एकरात बसली पाहिजेत. तर या पद्धतीनं आपल्याला कांद्याच्या रोपांची लागवड करायची आहे. आता पाहूया कांदा पिकाच्या आंतरमशागतीविषयी माहिती. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला पहिल्या 45 दिवसाच्या कालावधीमध्ये तणांचं योग्यरित्या नियंत्रण करणं अतिशय गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण कांद्याच्या रोपांची लागवड केल्यानंतर 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान पहिली खुरपणी किंवा निंदणी मजुरांच्या सहाय्याने करायची आहे. त्याच पद्धतीनं गरजेनुसार दुसरी खुरपणी निंदणी आपण 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान करून घेऊ शकतो. त्यानंतर आलेलं तण वेळोवेळी आपल्याला प्लॉटमधून काढून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं आपण तणनाशकाचा वापर करून देखील तणांचं योग्य पद्धतीनं नियंत्रण करू शकतो. कांद्याच्या रोपांची पुनर्लागवड केल्यानंतर 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान आपण 20 लिटरच्या पंपासाठी 10 ml गोल आणि 15 ml टर्गा सुपर या तणनाशकाचा वापर करून किंवा 20 लिटरच्या पंपाला 20 ml डिकेल या तणनाशकाचा वापर करून तणांचं नियंत्रण करू शकतो. किंवा पुनर्लागवड केल्यानंतर 30-35 दिवसानंतर जर तणनाशकाचा वापर करायचा असेल तर आपण 20 लिटरच्या पंपाला 20 ml गोल आणि 20 ml टार्गा सुपर या तणनाशकाचा वापर करू शकतो किंवा 20 लिटरच्या पंपाला 30 ते 40 ml डिकेल या तणनाशकाचा वापर करून देखील तणांचं नियंत्रण करू शकतो. तणनाशकाचा वापर करत असताना आपल्याला जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. तणांची अवस्था आपली 2 पानाची किंवा 4 पानाची असावी. जमिनीमध्ये चांगला ओलावा असावा. त्याच पद्धतीनं फवारणी करत असताना आपल्याला स्वच्छ पाण्याचा वापर करायचा आहे. सकाळी लवकर किंवा सायंकाळी आपल्याला तणनाशकाची फवारणी घ्यायची आहे. तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला फ्लड जेट नोझल किंवा फ्लॅट पॅन नोझलचा वापर करायचा आहे. तसेच तणनाशकाचा वापर करत असताना कांदा पिकाला शॉक बसू नये यासाठी आपण चिलेटेड झिंकचा किंवा अँटीशॉक औषधांचा वापर देखील करू शकतो. तर तणनाशकाचा वापर त्या त्या कंपनीच्या प्रतिनिधींच्या सल्ल्यानेच आपल्याला करायचा आहे. आता पाहूया कांदा पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दल माहिती. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला खतांचं, अन्नद्रव्याचं अतिशय काटेकोर तसेच संतुलित पद्धतीनं व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण कांदा पिकाच्या लागवडीसाठी कांद्याला सेंद्रिय तसेच रासायनिक खताचा बेसल डोस दिलेला आहे. कांदा पिकाला दुसरा खताचा डोस आपण तणनाशकाची फवारणी केल्यानंतर म्हणजेच 20 ते 22 दिवसाच्या दरम्यान देणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही 1 एकर क्षेत्रासाठी एकरी 2 बॅग 12-32-16 किंवा 14-35-14, 1 बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य, 1 बॅग झिंक सल्फेट, 1 बॅग magnesium sulphate. तर हा सर्व खत एकत्रित मिक्स करायचा आहे आणि आपल्याला शेतात समसमान फेकून टाकायचा आहे किंवा बेडवर टाकायचा आहे. तर या पद्धतीनं खताचा दुसरा डोस आपण आपल्या कांदा पिकाला देणार आहोत. त्याच पद्धतीनं आपल्या कांदा पिकाला आपण खताचा तिसरा डोस 40 ते 42 दिवसाच्या दरम्यान देणार आहोत. हा डोस प्रामुख्यानं पातीची संख्या वाढण्यासाठी, कांद्याचा गड्डा आकाराने मोठा होण्यासाठी, गड्ड्याचे वजन वाढण्यासाठी आपण देणार आहोत. या डोसमध्ये आपण 1 एकर क्षेत्रासाठी 2 बॅग 9-24-24 किंवा 10-26-26, 1 बॅग पोटॅश, 1 बॅग सिलिकॉन, 1 बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच पद्धतीनं 1 बॅग दाणेदार GA म्हणजेच जिबरेलिक ॲसिड, हा सर्व खत एकत्रित मिक्स करून आपल्याला 38 ते 42 दिवसाच्या दरम्यान आपल्या कांदा पिकाला द्यायचा आहे. त्यानंतर बाकी खते आपण ठिबकच्या माध्यमातून आपल्या कांदा पिकाच्या विविध वाढीच्या अवस्थेनुसार देणार आहोत. तर याच्यामध्ये आपण सुरुवातीला ठिबकच्या माध्यमातून 19 19 19, 12 61, 13 40 13 या विद्राव्य खतांचा, तसेच गड्डा फुगण्याच्या अवस्थेमध्ये 13 0 45, 0 52 34, पोटॅशियम शोनाईट यासारख्या विद्राव्य खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. ठिबकच्या माध्यमातून आपण कांदा पिकाला मर मुळकूज होऊ नये, तसेच गड्डा आपला शेवटच्या कालावधीमध्ये सडू नये यासाठी आपण ठिबकच्या माध्यमातून सिलिकॉनचा वापर, गंधकाचा वापर, विविध प्रकारच्या बुरशीनाशकाचा वापर, ट्रायकोडर्मा सुडोमोनासचा वापर आपला करायचा आहे. ठिबकच्या माध्यमातून आलटून पलटून आपल्याला magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, त्याच पद्धतीनं कॅल्शियम बोरांचा तसेच सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे. कांदा साठवणीत जास्तीत जास्त दिवस टिकावा यासाठी आपण गंधकाचा वापर करणं गरजेचं आहे. तसेच कांदा पिकाची चव, क्वालिटी व चमक सुधारावी, अधिक टनेज निघावं यासाठी आपण ठिबकच्या माध्यमातून विविध प्रकारच्या स्लरींचा, जीवामृताचा, NPK जीवाणूंची स्लरी, मुख्य अन्नद्रव्याची, दुय्यम अन्नद्रव्य, त्याच पद्धतीनं सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्लरीचा वापर देखील करू शकता. विक्रमी उत्पादन काढण्यासाठी जास्तीत जास्त जैविक तसेच सेंद्रिय निविष्ठांचा आपल्याला वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं सुरुवातीपासून शेवटपर्यंत विक्रमी उत्पादन काढण्यासाठी आपल्याला काटेकोरपणे तज्ज्ञांच्या सल्ल्यानं व्यवस्थित अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. आता पाहूया कांदा पिकाच्या पाणी व्यवस्थापनाबद्दल माहिती. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या कांदा पिकाला नेहमी जमिनीच्या प्रकारानुसार, हवामानातील बदलानुसार नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं असतं. पावसाळी हंगामात पावसाचा खंड पडल्यानंतर त्याच पद्धतीनं रेग्युलर आपण 6 ते 8 दिवसाला पाणी देणं गरजेचं असतं. अति पाणी देणं आपल्या कांदा पिकाला टाळायचं आहे. कांदा पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये पाण्याची कमी आवश्यकता असते. त्याच पद्धतीनं गड्डा फुगण्याच्या, गड्डा पोसण्याच्या कालावधीमध्ये या पिकाची पाण्याची गरज वाढते. गड्डा पोसण्याच्या कालावधीमध्ये पाण्याची ओढ दिल्यानंतर दुबाळके कांदे जन्माला येतात. त्यामुळे शेवटी पाण्याचं योग्य पद्धतीनं व्यवस्थापन करावं. त्याच पद्धतीनं अति पाणी दिल्यानंतर कांदा सडण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे नेहमी आपल्या कांद्याला वापसा स्थितीमध्ये पाणी दिलं पाहिजे. शेवटी कांदा काढण्याच्या 20 ते 22 दिवस आधी एक पाणी देऊन पाणी देणं बंद करावं. आता पाहूया कांदा पिकातील कीड व रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी कांदा पिकातील कीड व रोगांचे व्यवस्थित नियंत्रण तसेच व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. या पिकावर मावा तसेच फुलकिडे या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव अधिक आढळून येतो. त्याच पद्धतीनं खोड व कंद गड्डा पोकारणाऱ्या अळीचा देखील प्रादुर्भाव आढळून येतो. रसशोषक किडींचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कांद्याच्या रोपांची पुनर्लागवड केल्यानंतर शेतामध्ये एकरी 3 ते 4 बंडल पिवळे तसेच निळे चिकट सापळ्यांचे लावून घ्यायचे आहे. त्याच पद्धतीनं हेक्टरी एक सोलर ट्रॅप म्हणजेच सौर सापळा लावायचा आहे, जेणेकरून विविध प्रकारच्या रसशोषक किडींचे आपल्याला नियंत्रण करता येणार आहे. त्याच पद्धतीनं कांदा पिकाच्या भोवताली आपल्याला मका पिकाच्या 4 ओळी लावायच्या आहेत, जेणेकरून मुख्य पिकावरील कीड आपली सापळा पिकावर जाणार आहे. मुख्य पिकाचं किडींपासून संरक्षण होणार आहे. तर या पद्धतीनं एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करून सुरुवातीला आपल्याला किडींचं नियंत्रण करायचं आहे. कांदा पिकावर सुरुवातीला लागवड केल्यानंतर मर, मुळकूज, त्याच पद्धतीनं गड्डा पोसण्याच्या कालावधीमध्ये कांदा सड या रोगाचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्याच पद्धतीनं काळा करपा, तपकिरी करपा, जांभळा करपा या रोगाचा तसेच पीळ पडणे म्हणजेच ट्विस्टर डिसीज या रोगाचा देखील बुरशीमुळे प्रादुर्भाव आढळून येतो. विविध रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला वेळोवेळी आलटून पालटून बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. यानंतर पाहूया कांदा पिकातील फवारणी व्यवस्थापनाबद्दल माहिती. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला फवारणीचं व्यवस्थित नियोजन व व्यवस्थापन करणं देखील तितकंच गरजेचं असतं. तर पावसाळी हंगामात सततचा पाऊस, धुई धुके तसेच वाढलेल्या आर्द्रतेमुळे कांदा पिकावर कीड तसेच रोगांचा अधिक प्रादुर्भाव आढळून येतो. तर त्यासाठी आपल्याला दर 7 ते 8 दिवसानंतर फवारणीचं नियोजन करायचं आहे. फवारणी व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला कांदा पिकाच्या तीन महत्त्वाच्या अवस्था माहीत असणं गरजेचं आहे. या पिकाची पहिली अवस्था आहे रोपांची अवस्था, दुसरी अवस्था आहे वाढीची अवस्था, तर याच्यामध्ये पातींची संख्या झपाट्याने वाढते आणि तिसरी अवस्था आहे गड्डा फुगण्याची अवस्था, कांद्याचे वजन वाढीची अवस्था. तर या तीन प्रमुख अवस्थेमध्ये आपल्याला फवारणीचं काटेकोर नियोजन व व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं असतं. फवारणीमध्ये आपल्याला योग्य पद्धतीच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवकांचा, सूक्ष्म अन्नद्रव्याचा, चिलेटेड झिंक, चिलेटेड कॅल्शियम, बोरॉनचा, सिलिकॉनचा, निमार्काचा आलटून पालटून आपल्याला वापर करायचा आहे. फवारणी करत असताना आपल्याला फवारणीचं योग्य कव्हरेज मिळण्यासाठी सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील करायचा आहे. फवारणीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेंद्रिय व जैविक निविष्ठांचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या कांदा पिकाची चमक, क्वालिटी, कांद्याचे वजन तसेच आकार वाढेल व मालाला आपल्या मार्केटमध्ये चांगला बाजारभाव मिळणार आहे. कांदा आपला चाळीमध्ये जास्तीत जास्त दिवस टिकणार आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सर्व फवारणीचं नियोजन तज्ज्ञांच्या सल्ल्यानं, तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्यानं करायचं आहे. शेवटी पाहूया काढणी व उत्पादन. त्याच पद्धतीने आपल्या कांदा पिकाची एकरी 18 टन, 20 टन उत्पादन आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे याबद्दल माहिती. कांदा पिकाच्या रोपांची पुनर्लागवड केल्यानंतर वाणावाईज आपल्याला काढणीसाठी 90 ते 120, 130 दिवसापर्यंत कालावधी लागतो. तर काढणी करण्याच्या 20 दिवस आधी आपल्या कांदा पिकाला पाणी देणं बंद करायचं आहे. शेवटच्या 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान कांद्याच्या पातीतील रस गड्ड्यामध्ये उतरण्यास सुरुवात होते. त्यावेळेस आपला प्लॅस्टिकचा ड्रम वापरून किंवा बैलांच्या सहाय्यानं, स्प्रिंकलरच्या पाईपनं किंवा लिंबाची जावळी बांधून बैलांना आपण आपल्या कांद्याची पात आडवी पाडून घ्यायची आहे. पात आडवी पाडल्यामुळं पातीतील सर्व रस गड्ड्यामध्ये उतरणार आहे. कांद्याची फुगवण होण्यासाठी मदत होणार आहे. 50% कांद्याच्या माना पडल्यानंतर आपल्याला कांद्याची काढणी करायची आहे. कांदा वाळविताना पहिला कांदा दुसऱ्या कांद्याच्या पातीने झाकला जाईल अशा पद्धतीने जमिनीवर पसरवून 5 ते 6 दिवस आपल्याला सुकवायचा आहे. त्यानंतर मानेला पीळ देऊन 4 सेंटीमीटर कांद्याची मान ठेवून आपल्याला पात कापायची आहे. त्यानंतर सर्व कांदे सावलीला पसरवून 2 ते 3 आठवडे सुकू द्यायचे आहे. त्यानंतर शेवटी चिंगळे कांदे, जोड कांदे, सडलेले कांदे, लहान आकाराचे कांदे, मध्यम आकाराचे कांदे तसेच मोठ्या आकाराचे कांदे या सर्व कांद्याची प्रतवारी आपल्याला करायची आहे. खराब कांदे बाजूला काढून टाकायचे आहेत आणि चांगले कांदे आपल्याला चाळीमध्ये गंधक पावडर टाकून साठवणूक करायची आहे. तर या पद्धतीनं आपल्याला कांद्याची काढणी करायची आहे. कांद्याची काढणी केल्यानंतर जर आपला कांदा ओला असेल तर आपण शेतामध्ये 5-6 दिवस सुकवून देखील त्या ठिकाणाहून डायरेक्ट मार्केटला नेऊन त्याची विक्री करू शकतो. आता शेवटी पाहूया आपल्या कांदा पिकाचं एकरी 18 ते 20 टन, 22 टन उत्पादन आपल्याला कशा पद्धतीनं मिळणार आहे त्याविषयी माहिती. मी लागवडीमध्येच आपल्याला सांगितलं आहे की मध्यम तसेच हलक्या जमिनीसाठी आपण 4 फुटी 4.5 फुटी बेडवर कांद्याची 4 बाय 4 इंच अंतरावर लागवड केलेली आहे. त्याच पद्धतीनं भारी खोल काळ्या जमिनीमध्ये 5 फुटी 5.5 फुटी बेडवर 4 बाय 4 इंच अंतरावर कांद्याची लागवड केलेली आहे. तर या पद्धतीनं लागवड केल्यामुळं एका स्क्वेअर फुटामध्ये आपले 9 कांदे बसणार आहेत. तर 2 बेडमधलं अंतर, त्याच पद्धतीनं बांधासाठी सुटलेली जागा, इतर झाडे असतील तर हे अंतर जर सोडलं क्षेत्रफळ तर आपले लमसम आपले 3.5 ते 4 लाख रोपं प्रति एकर बसणार आहेत. पावसाळ्यामध्ये सततचा पाऊस, वाढलेली आर्द्रता तसेच अधिक प्रमाणात रोग व किडींचं प्रमाण यामुळे आपले 1 लाख रोपं जरी खराब झाले तर आपले कांदा काढताना शेवटी आपले कमीत कमी आपलं टार्गेट पूर्ण होण्यासाठी कमीत कमी 3 लाख रोपं शेवटपर्यंत चांगल्या स्थितीत असणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत आपली 3 लाख रोपं जरी जगली आणि प्रति कांदा आपल्याला 60 ग्राम वजनाचा मिळाला तर प्रति एकरी आपण 18 टन त्यापासून उत्पादन घेऊ शकतो. त्याच पद्धतीनं 70 ग्रामचा कांदा भरल्यानंतर आपल्याला एकरी 3 लाख रोपांपासून 21 टन कांदा मिळणार आहे. तर चांगलं नियोजन व्यवस्थापन जर असेल आपलं तर आपल्या प्रति कांद्याचं वजन 80 ग्राम 100 ग्राम देखील भरू शकतं. तर त्या पद्धतीनं आणखी 3 टन 4 टन आपलं उत्पादन वाढू शकतं. तर या पद्धतीनं सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक गोष्टीचं काटेकोर नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञांच्या सल्ल्यानं केल्यास, त्याच पद्धतीनं वातावरणाने साथ दिल्यास आपण कांदा पिकाचं एकरी 18 ते 22 टन 24 टनापर्यंत देखील उत्पादन पावसाळी हंगामात घेऊ शकतो. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन काढण्यासाठी लागणाऱ्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीमुळं, मार्गदर्शनामुळं आपल्या कांदा पिकाचे उत्पादन वाढवण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तसेच लवकरच आपल्या चॅनलवर सुधारित पद्धतीने पपई पिकाचे लागवड करून एकरी 80 ते 100 टन उत्पादन कशा पद्धतीनं आपण घेऊ शकतो याचा व्हिडिओ देखील लवकरच प्रसारित होणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.